गुढीपाडव्याला दादरच्या शिवाजी पार्कवरती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची सभा आहे आणि त्या सभेच्या तयारी संदर्भात आज मनसेच्या नेत्यांनी शिवाजी पार्कची पाहणी केली आहे. यावेळी पहिल्या सभेचा रेकॉर्ड यांना मोडणार असल्याचा विश्वास मनसेचे नेते यशवंत किल्लेदार यांनी व्यक्त केला आहे. साधारण लाख सव्वा लाख लोक सभेला उपस्थित असतील. राज्यभरामध्ये ज्या काही राजकीय घडामोडी सुरू आहेत त्यांचा समाचार गुढीपाडव्याच्या सभेला raj thackeray घेतील असंही त्यांनी यावेळी म्हटलंय.
raj thackeray साहेब हे विजनरी नेते आहेत, लीडर आहेत आणि त्यांचं एकंदर दृष्टिकोन, दूरदृष्टी पाहता किंवा त्यांचे द्रष्टेपणा पाहता जो काही राजकीय घडामोडी आहेत चालू आहेत रा-, राज्यभरामध्ये किंवा देशभरामध्ये, याचा समाचार गुढीपाडव्याच्या सभेला raj thackeray साहेब घेतील आणि आपली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जी भूमिका आहे ती मांडतील.